तर नमस्कार मंडळी, अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीचा पराठा, पालक पराठा कसा बनवूयात ते पाहूया. याआधी पण तुमच्यासोबत दुधी पराठ्याची रेसिपी शेअर केली होती, आज पालक पराठा बघूया. तर पालकाची गड्डी स्वच्छ धुवून घेतलीत आणि आपल्याला कट करून घ्यायची. खूप जास्तही बारीक करू नका, थोडासा मीडियम साईजचा पालक आपल्याला कट करून घालायचा आहे. जेव्हा आपण पालक पराठे करू तेव्हा ते वरतून दिसला गेला पाहिजेत, म्हणून आपल्याला मीडियम साईजचा पालक चिरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एक पालकाची जोडी होती, ते स्वच्छ धुवून मी कट करून घेतली आणि पूर्ण पालक हा मी इथं चिरून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर कणिक जशी नॉर्मल कणिक असते तशी आपल्याला पीठ मळून घ्यायचे. तर माझे हे मल्टीग्रेन पीठ आहे, हे रेग्युलर वापरण्यामधलं तेच पीठ इथं घेतलेलं आहे. आता जेवढं पीठ लागेल तेवढं पीठ आपल्याला घ्यायचं आहे घरातल्या व्यक्तीप्रमाणे, त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि कणिक आपली नॉर्मल मळून घ्यायची. जशी आपण नेहमी पोळ्यांसाठी मळतो तशी कणिक आपल्याला मळून घ्यायची. जेव्हा आपण पालक पराठा करतो तेव्हा पालक चिरून किंवा पाण्यामध्ये उकळून किंवा मिक्सरमध्ये जार मिक्सरमध्ये फिरून त्यात पीठ मिक्स करून असे पालक पराठा तयार केला जातो. पण हा जरा वेगळा पद्धत आहे, म्हणजे झटपट होणार. तुम्हाला जेव्हा खूप कामाची घाई गडबड जर असेल तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकतात किंवा मोठ्यांच्या डब्याला हा पालक पराठा देऊ शकतात, अगदीच झटपट होणार आहे. तर कणिक आपली मळून झालेली आहे, त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊयात. तर चटणी करण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर एक वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. हवं असल्यास तुम्ही त्यामध्ये तीळ पण इथं वापरू शकतात. शेंगदाणे किंवा तीळ किंवा दोघंही अर्धे अर्धे वापरले तरी पण चालतं. त्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायचे दहा ते बारा, लाल तिखट घालायचं आहे लागेल तेवढं, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी जाडसर चटणी तयार करून घ्यायची, खूप जास्त बारीक करू नका. आपली चटणी इथं तयार झाली आहे. तोपर्यंत मग पराठ्यासाठी काय काय मसाले लागतात ते पाहूया. त्यासाठी लागणारे आपल्याला लाल तिखट घेतले, धना पावडर, गरम मसाला आणि हळद घेतलेली आहेत. आता हे आपल्याला वरतून घालायचं आहे. आता जे कणिक मळलेली होती आपण ते आपल्याला एक उंडा घेऊन घ्यायचं आहे आणि एक उंडा घेऊन पोळी लाटून घ्यायची. आता तुम्हाला जेवढी पातळ जाड पोळी पाहिजे तेवढी पोळी तुम्ही लाटून घ्यायची किंवा लहान मोठी साईज तुमच्या आवडीने तुम्ही करू शकतात. साधे सिंपल नॉर्मल आपण पोळी करतो सेम तशीच पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर आपली पोळी ते आता लाटून झालेली आहेत, त्यावरती आपण मसाले ठेवले त्या ताटामध्ये, ते त्यावर आपल्याला एक एक करून घालून घ्यायचे आहेत. आता पोळी लाटून झाल्यानंतर सुरुवातीला आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, एक चमचा इथं थोडंसं पूर्ण पोळीवर पसरून घ्यायचे हाताने आणि त्यावरच आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जे मसाले घेतले ते आपण ताटामध्ये ते एक एक करून त्यावर पूर्ण ते घालून घ्यायचे आहेत. आता मसाल्याच्या डब्यात आपण रेग्युलर भाज्यामध्ये जे मसाले वापरतो आपण तेच मसाले इथं वापरलेले आहेत. जसे की लाल तिखट घेतले, धना पावडर, गरम मसाला आणि हळद घालायची आहे आणि चवर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. आता हे जे मसाले आपण पूर्ण पोळीवर लाटलेले आहेत म्हणजे ठेवलेले आहेत ते पूर्ण हातानंच आपल्याला पूर्ण पोळीवर पसरेल असं आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. म्हणजे पूर्ण पोळीवर ते लाटला दिसल्या गेले पाहिजेत किंवा ना लागले गेले पाहिजेत.
असे आपल्याला पूर्ण हातानंच पूर्ण प्रेस करून घ्यायचे आणि पूर्ण मसाले ते याला पोळीला पसरून घ्यायचे. आता पूर्ण पस मसाले त्याला पसरून घेतले तर सुरीने आपल्याला मधोमध त्याला चिरा करून घ्यायचे, म्हणजे मधोमध कट करून घ्यायचे, असे स्लाइस तयार करून घ्यायचे. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट पोळी लाटून घ्या, त्यावर मधोमध पालक ठेवा आणि आलटून पलटून फोल्ड करून तसंही पराठा ब बनवून देऊ शकता. पण अशा पद्धतीनं जरा खूप छान लागतो. तर विश्वास बसणं तुम्हाला मुलांना खरंच देते मी, त्यांना एवढा आवडतो ना पराठा, नेहमीच त्यांना मी जेव्हा किंवा भाजीचा कंटाळा आला असेल किंवा झटपट खूप कामाची घाई गडबड असेल तर हा पराठा त्यांना बनवून देत असते. आता जे आपण कट करून घेतले ते चपातीला सुरीनं, त्यावर आपल्याला पूर्ण पालक घालून घ्यायचा आहे. थोडा जाड जरी पालक राहिला तरी काही हरकत नाही, म्हणजे वरतून तो दिसला गेला पाहिजेत. आता जेवढं आपल्याला पसरवता येईल दाट तेवढंसं दाटसर आपल्याला पालक त्यावर पसरून घ्यायचं आहे. आता थोडंसं त्यावर दबून राहू म्हणून मी थोडंसं लाटणं फिरून घेणार आहे, म्हणजे तो पालक बाहेर येणार नाही. आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं जमत नसेल तर मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की त्यावर पालक टाकून अलटून पलटून फोल्ड करून घ्या, तसा पालक तुम्ही बनवू शकतात. आता जे खाली माझं पीठ टाकायचं राहून गेलेत खाली, म्हणजे खाली थोडं चिटकलं आहे, तर तुम्ही खाली पीठ घाला, म्हणजे तो हे पटकन रोल तयार होईल तुमचा. तर अशा पद्धतीने पराठा खूप छान लागतो. पीठ घातल्यामुळे थोडासा वेळ लागतो आहे, पण तुम्ही मात्र खाली थोडंसं पीठ घाला, म्हणजे ते पटकन आपला रोल इथं तयार होईल. आता आपला रोल तयार करून झाला आहे तिथं. आता व्हिडिओ दाखवते तर आपण पूर्ण त्याला पीळ द्यायची आणि आलटून पलटून करून तसा एक रोल तयार करून घ्यायचा, म्हणजे उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता आतमध्ये जे कडे आहे ते आतमध्ये दाबून घ्यायची आणि व्हिडिओ दाखवण्याप्रमाणे सर्कलमध्ये रोल तयार करून घ्यायचा आहे. खालची बाजू आत दाबून घ्यायची आणि थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पीठ लावून आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पीठ लावल्यानंतर पुन्हा त्या हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे आणि एक आपला पराठा लाटून घ्यायचा आहे. त्यावर पराठा लाटताना आपल्याला थोडेसे काळे तीळ लावून घ्यायचे, म्हणजे दिसायला चांगलं दिसतं आणि वरतून पण थोडेसे काळे तीळ लावायचे. जर तुमच्याकडे असेल तर लावायचे किंवा नाही लावले तरी पण चालतं, पण लावल्यामुळे खूप छान असं टेस्ट दिसायला चांगलं दिसतात आणि खायला पण अगदी चविष्ट लागतात. आता पालक पराठा जर म्हटला, कुठलाही पराठा असो थोडा जाडसरच केला जातो, तो खूप जास्त बारीकही लाटू नका, मीडियम साईजचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचे. आता लहान मोठे साईज तुमच्या आवडीनं तुम्ही लाटू शकतात. तुम्हाला किती जाड बारीक पाहिजे त्या अकॉर्डिंग तुम्ही पराठा लाटून घ्यायचे. बघितलं ना, अगदीच झटपट होतो, काही वेळ लागत नाही. जेव्हा आपल्याला खूप कामाची घाई गडबड जर असेल तुम्ही हा पालक पराठा सहज बनवून देऊ शकतात मुलांच्या डब्याला. आता पालक पराठा आपला इथं बनवून लाटून तयार झाला आहे. तर मी साईडला तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्या तव्यावर आपल्याला हा शेकून घ्यायचा आहे. फुल गॅस करायचा आहे सुरुवातीलाच, म्हणजे हा तवा पटकन पराठा आपला तयार होईल. आता तवा पण आपला चांगला तापून झाला आहे, त्यावरच आपल्याला पराठा घालून घ्यायचा आहे. अलटून पलटून करून दोघी साईडनं खरपूस भाजून घ्यायचे. तेल तूप लावून काही लावून तुम्ही भाजू शकतात, किंवा साधं तूप लावून किंवा बटर लावून जरी भाजलं तरी पराठा खूप छान लागतो. तर मी साधं तेलच लावते इथं, तेल लावून पण सुद्धा आपल्या दोघी साईडनं मसा पराठा भाजून घ्यायचा आहे.
बघितलं दिसायला पण खूप सुंदर दिसतोय. वरतून हा पालक दिसला तर खूप छान दिसतो आणि अगदी मुलांना आवडेल शंभर टक्के सांगते. असा पराठा तुम्ही करून दिला तर. दोघी साईडनं मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि आपला पालक पराठा इथं तयार झाले. जे बाकीचे जे पराठे आहेत म्हणजे पीठ आहे ते याच पद्धतीने इथं पराठे मी लाटून घेणार आहे आणि पूर्ण शेकून घेणार आहेत. आपला मस्त पालक पराठा इथं तयार झाला आहे. तर मस्त आपला पालक पराठे तयार झाले आहेत. दिसायला पण खूप सुंदर सुद्धा बघितलं ना काहीही वेळ लागला नाही, अगदी झटपट होणारा पालक पराठा इथं तयार झाले. त्यासोबत मस्त आपले साधे सिंपल जी चटणी केली होती शेंगदाणा चटणी ती केली आहे आणि दही दही खा, चटणी खा किंवा काही खा, जबरदस्त लागतं पालक पराठे हे. तुम्ही कशासोबत हे पराठे खाऊ शकतात. त्या पराठ्यात थोडंसं तूप टाकलं अजूनच टेस्ट त्याची डबलनं वाढेल. थोडंसं मी तूप घातलं आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घालायचं किंवा नाही घातलं तरी पण चालतं. असाही सिंपल पद्धतीचा पराठा खूप छान लागतो. मस्त आपले अगदी मऊसूद झाले पराठे, दिसायला पण खूप सुंदर दिसतं आणि अगदी झटपट झालेले. बघितलं ना अगदी मऊ आणि छान पराठे आपले इथं तयार झाले. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.